आणि आता काकाचं ते ऐकत नाही. तेव्हा आणि पंढरपूर तालुक्यातले काय सगळे गुटगुटीत आहेत, काय पाण्याचे लोक आहेत, त्यामुळे त्यांना काय कोणाची गरज नाही, काही नाही, काय नाही. असो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आतापर्यंत तुम्ही चांगलं सहकार्य केलंय, प्रामाणिकपणे खिल्ल चढवली. आमच्या माऊलीने सांगितलं तसं कितीतरी वेळा सहन करावा लागतो, काय करावं लागतो, पुन्हा जिद्दीनं पुढे जायचं होतं. तसं आपल्याला पुढची जिल्हा परिषद पंचायत ही इथं बोलून ती प्रवचन द्यायसाठी बोललं असं नाहीये. काही तर लोक पुन्हा अर्थ काढतील, अरे पुढच्या निवडणुकीसाठी यांनी इथं बोलवलंय, असं नाहीये. आमची लोक सुरू म्हणले, ए तिकडे जाऊ नका, कुणी जेवायला वाढणार नाही तिथं, तुम्ही ताटं लावा म्हणल्याशिवाय कुणी ताटं लावणार नाही, कृपा करून तुम्ही इकडे आमचे कीर्तन ऐका. अजून मला एक तासभर बोलायचं आहे. भयंकर सध्या मी दुःखी आहे, माझं दुःख सहन होईना आहे. असो काही असो, पुन्हा एकदा हसत खेळत चांगल्या मूडमध्ये राहायचं आपण, आता हताश व्हायचं नाही. आणि आपण बाबुराव पाटला तालमी तयार झाली माणसं, असं नाही करायचं. तात्या घरात दुसऱ्या दिवशी आले, अण्णा असते तर पाठीवर थाप मारले, अरे पट्ट्या म्हणजे हा गाडी भेटला म्हणजे. त्यांना दोनच गोष्टीतली माणसं आवडायची, एक निद्रे छातीची आणि जेलमध्ये जाऊन आलेली. तेव्हा पुन्हा एकदा आपल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं पुढे जायचं आहे, काम करायचं आहे. तात्या तुम्ही आपल्या आठवड्याला येत चला, हा, आणि कामं करायचेच आपल्याला, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा आमच्या पत्रकार बंधूंना पण आम्हाला गेली पाच वर्ष चांगलं सहकार्य केलं, निवडणुकीमध्ये सुद्धा चांगलं सहकार्य केलं. तसंच पुढच्या पाच वर्षामध्ये पुढच्या पानावर नाक नसणं आमचं नाव, मागच्या पानावर होईल, कारण पेपर वर बसला खालीपर्यंत सगळे वाचतात, त्यामुळं त्या लोकांची वरच्या पानावर फोटो टाका, आपल्या खाली टाका, मागच्या बाजूला कुठेतरी असते की काय काय तिथं. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आपण सगळ्यांनी शांततेत आमची आपली भाजी भाकरी आहे ती खावी, हा, जेवणाचा आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो. आतापर्यंत दिलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. पुढच्या सहकार्य तुमच्याकडे मिळेल अशा अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.